हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल आणि मी पण आहे, पण सध्या नाही आहे. कसं सांगू तुम्हाला, आता आम्ही नाही आहे घरी, आम्ही सकाळीच गेलो आहे गावाकडे, निघाला आहे. आता पोहोचला पण असेल, 1-2 तासात पोहोचल तो गावाकडे. आणि मला त्याला सोडून अजिबात राहू वाटत नाही, पण तो कसं काय गेला काय माहिती मला सोडून. त्याला त्याला मज्जा येत असेल की माझी किरकिर नाही आहे त्याच्या मागं, पण मला अजिबात करमत नाही आहे. खूप एकटं एकटं वाटत होतं. आता कामावर पण आली आहे, पण मला काही बरंच वाटत नाही आहे, आठवण येते आहे. बघू आता माझा हा ते नसतानाचे दिवस कसे जात आहेत. आणि I hope so की त्यांनी खूप लवकर यावं. त्यांना मी सांगितलंय पण तुम्ही जास्त वेळ थांबू नका, जास्त दिवस थांबू नका, प्लीज लवकर या. तर ते बोललेत मला की येतो म्हणून. बघूयात मी काय काय करते ते नसताना आणि माझं रुटीन कसं होतं ते नसताना हे पण बघूया. कंटिन्यू करा. हाय, आता मी आली आहे घरी. घरी येऊन मी झाली आहे रेडी, एकदम छान अशी फ्रेश झाली आहे. आणि घरात मला अजिबात अजिबात अजिबातच थांबू वाटत नाही आहे, कारण काहीच करमत नाही आहे, नाही म्हणजे कोणीच नाही. हे असलं तुम्ही ह्यांना फोन करून टाइमपास करते, या लवकर या लवकर. आता मी हे पण नाही बोलू शकत की या लवकर. आता फोन करून मी त्यांना एवढंच बोलली आहे की पोहोचलात तर आराम करा, ते पोहोचलेत गावाला. आणि मी पण आता घरी जाण्याची तयारी केली आहे, ऑलमोस्ट माझी तयारी झाली. मी बघते पप्पांची वाट, कारण पप्पा येणार आहेत मला घ्यायला, मग पप्पांसोबत मी जाईल. आणि गेल्यावरती ॲक्च्युली मी आता जाणार आहे आत्याच्या घरी, आणि कारण उद्या आत्याच्या मुलीचा आहे साखरपुडा, मग तिकडून नंतर मग मी घरी जाणार आहे. मग ती तयारी वगैरे केली आहे, बघू शकता हे सगळं मी भरून भरून ठेवले, कारण बॅग खूप मोठी होती. माझी बॅग कुठे गेली ती वाली बॅग आहे आणि त्याच्यात खूप सामान घेऊन जावं लागतं, म्हणून एक थोडंसंच मी एक ड्रेस आणि साडी वगैरे अशाच गोष्टी घेतल्यात. बाकी मी एक्स्ट्राचं काहीच घेतलं नाहीये, कारण नको वाटलं मला एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन जायला. आणि बसली आता आवरून. मला आवरतानाचा पण ब्लॉग घ्यायचा होता, पण घाईघाईमध्ये आले मी, कारण मला घरात थांबूच नाही वाटत, अजिबातच करमत नाही. असं वाटते की मी म्हणजे एका कुठल्या तरी वेगळ्याच घरामध्ये आली असं मला फील होतंय. म्हणजे रोज येते, परत आल्यावरती आई असतात, आईसोबत थोडंसं एक दोन शब्द बोलणं होतं. मग घरात आल्यावर पहिला कॉल असतो, मी घरी आली आहे, तुम्ही कधी येताय, या लवकर या लवकर. <laughs> पण आता मी फोन करून फक्त एवढंच बोलली, तुम्ही पोहोचलात, आराम करा. आणि माझ्या फोनमध्ये पण चार्जिंग नाही आहे, म्हणून मी पण जास्त काही बोलले नाही आहे, थोडंसंच बोलले त्यांच्यासोबत. आणि त्यांना एवढंच बोलले की तुम्ही आराम करा. आणि बघू आता ते आराम करतील, मग फोन करतील, मग गप्पा माराल त्यांच्यासोबत. आणि मेन म्हणजे ते गावाला गेल्यावर माझ्याशी अजिबात गप्पा मारत नाही, कारण त्यांना तिकडं खूप सारे फ्रेंड्स आहेत, रिलेटिव्ज आहेत, त्यांचे खूप नातेवाईक आहेत, मग त्यांच्यासोबतच ते इकडं तिकडे जाणार. मग आता जयंतीसाठीचं ते त्यांचं जे आहे प्रिपरेशन ते सुरू राहील. आणि इकडे तिकडे फ्लेक्स लावणं, इन्व्हिटेशन देणं, परत कुठल्या गोष्टी अरेंज करणं वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना करायच्या असतात. मग त्यांना मला टाईम देता नाही येत हे मला माहिती आहे, म्हणून मला जास्त ह्या गोष्टीचा राग येतो की ते गावाला गेल्यावर मला पूर्णच विसरून जातात, त्यांना कळतच नाही की बाबा त्यांना एक बायको आहे. प्लीज तुम्ही त्यांना सांगा की त्यांना एक आहे बायको, तिला पण थोडा वेळ दिला पाहिजे, सांगा तुम्ही त्यांना. तर बाकी बघू आता अजून कसं वाटतंय मला परत झोपेपर्यंतची फिलिंग माझी कशी होतीये बघा तुम्ही. तसं तर मला रडायलाच येते, कारण सारखीच रडतीये, कारण मला खूप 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 जास्त आठवण येते. कारण असल्यावर ते टॉम अँड जेरी सारखं आमचं चालू असतं, कंटिन्यू भांडणं चालू असतात. पण आज भांडणं पण करू नाही शकत. आता घरी गेल्यावरती बघू, बहिणीसोबत भावासोबत भांडणं करते, त्याच्याशिवाय दुसरं आता भांडण करायला कोणीच नाहीये. ते दोघांसोबत भांडण करेल मी गेल्यावरती, कारण भांडणं केल्याशिवाय माझं काही म्हणजे जेवलेलं मला पचतच नाही. भांडणं केल्याशिवाय मला थोडी तरी खोडी काढायचीच असते कोणाची तरी. बघू आता घरी गेल्यावर. चला, फायनली मेकअप रेडी. आम्ही चाललोय आता शूटिंग नाही चाललोय आपण. हा डायरेक्ट चाललोय हॉलवर.
ते मी सगळ्यांसोबत भेटले. त्यानंतर 15-20 मिनिटांनी एंगेजमेंटला सुरुवात झाली आणि एंगेजमेंट पण खूप छान झाली. आणि माझं चाललं होतं हळूहळू शूट करणं, पण मला ज्या गोष्टी शूट करायच्या होत्या त्या नाही भेटल्या. मग नंतर मी डायरेक्ट रिंग सेरेमनीचं शूट केलं आणि एंगेजमेंट बघा खूप छान झाली आहे. एंगेजमेंट झाल्यानंतर मी थोडेसे व्हिडिओ शूट केले. मला जास्तच करायचे होते पण माझ्याकडनं जास्त नाही झाले. 1-2 व्हिडिओ मी शूट केले. पायल माझे व्हिडिओ काढत होती. त्यानंतर मी परत हॉलवरती गेले, कारण तिथे नवरदेवाच्या बहिणींचा डान्स सुरू होता.
हा, ही ग्रीन साडी वाली का?
वेट फॉर आमचा धिंगाणा. ह्यांच्यासारखा डान्स नसतो आपला, आपला नादच खुळा आहे. बघायचा का आपला डान्स? बघा बघा पुढे बघा.
एंगेजमेंटची पागलपंती संपली आणि एंगेजमेंटवरून मी थेट पोहोचले पिंपरीमध्ये. आणि पिंपरीत मला करायचं होतं भीम जयंतीचं शूट आणि मला तिथल्या पण गोष्टी जाताना तर म्हणजे जातानाच्या येतानाच्या कुठल्या गोष्टी शूट करता नाही आल्या. फक्त मी गेल्यावरती direct on the spot blog सुरू केला आणि चिक्या म्हणजे चेतन शूट करत होता. चालू होत्या हळूहळू क्लिप्स घेणं. <laughs> मज्जा आली. बघा पुढे सगळ्या क्लिप्स.
मला तर असं वाटते चपलीने पडणार आहे एक दिवशी. चप्पल तू तशी घातली. बोल तू, बोल बोल. अरे अरे दाखवतो ना, भेटेल तरी एक क्लिप चांगला. हा ना, ए चल ना, बोल ना.
भीमच्या इकडे शूट चालू आहे बघा. नको काढा तुम्ही, तो घेईल त्याला तुम्ही असं
हे बीटीएस गॅस फोटो घेऊ आपण, फोटो पाय
बिहाइंड the scene घेत जा.
हा दोन दोन हा दोन.
अरे बाळा, ये 5X मध्ये घेऊन ते लय घाण वाटते.
हा लाईट येतो रे तोंडावर.
ए झेंड निळ पेठ निळ बघा निळा पार.
बिचारा घाबरला किती.
अरे झेंड निळ पेट निळ बघा निळा पार. हे आपले पण गरज असेल.
हो, झालं झालं.
हा, आमचा शूट चालू होता आणि आम्ही इकडे बसलो होतो.
झालं. इथं बरंच हसते मला असं वाटतंय.
याला व्लॉग मध्ये यायचं म्हणून बळच.
हा ना, तेच ना.
आता तुम्हाला तिथं ब्लॉग चालू होता ना, आम्ही इथं बसलाय, तुला काय बोलायची गरज आहे का?
मग ती सांगणार नाही.
सध्या माझं शूट चाललंय आणि हे मला बॅकग्राऊंड काय देत आहेत, बॅकग्राऊंड म्युझिक द्यायला लागलं हसून हसून, आणि मला पण हसवायला लागलं. आणि आमचे फोटोग्राफर अनिकेत.
कॅमेरामॅन.
काय नाही, ते फोटोग्राफर रेडी झालेले आहेत, बाकी काही नाही. लवकर घरी जायचं, उशीर होतोय.
हा तेच ना.
इथं पण काढू ना.
काढून घे. हा हा एक सीन घेऊ. हा.
मग अशी चांगलं फोटोशूटला आलं.
पाडला. अरे वा वा वा.
मोबाईल पडला आणि मम्मी म्हणते लाज वाटते का?
अरे आला आला. अपलोड करू, अपलोड करू.
मला दे ना कुठे सिंगल हे गावात.
हे दाखवल मी तिथं, हे दाखवल मी तिथं.
हे डिलीट कर. लय मारेन ना तुला, तुला एवढा मारेन ना.
आ, आ.
फक्त ना क्लिप व्हा. हा बस, हात नका लावू, काहीच नका लावू, फक्त हा बस, नॉर्मल एवढंच क्लिप व्हा, एवढंच क्लिप. हा बस, मी सांगतो तेवढंच क्लिप.
थोडा हास.
3, 2, 1 गो.
बस कडक.
हा मग अरे.
नाही जाऊ दे, थोडा घेतला असता.
कसला आहे रे, माझ्याच ब्लॉग मध्ये माझीच हटाई करायला लागलाय.
अरे मग तुझा ब्लॉग करणार.
ते कुठलं गाणं लाव बघ.
नांद में नांद में.
हा का, मी हसते अशी.
हा नॉर्मली असं म्हणजे झालं याला.
जयंतीच्या शूटसाठी मी कशी दिसत होते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही साडी मला खूप छान दिसते असं मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून नक्की नक्की सांगा.
साडी वगैरे नीट करते मग.
3, 2, 1 गो.
चालू करायला पाहिजे. आई शपथ का
तो मला जाड म्हणतोय, तसं तर चिक्यात जाड आहे, पहिला लय जाड होता, आता लुकडा झाले म्हणून तो दुसऱ्यांना जाड म्हणतोय.
बघा जरा.
फायनली काल सगळ्या गोष्टी घडल्या, म्हणजे एंगेजमेंट झाली, माझं शूट झालं. मी शूटच्या काही काही क्लिप्स ॲड केल्या, म्हणजे कॅप्चर केल्या, पण माझ्याकडनं एंगेजमेंटमधल्या काही झाल्या नाही, कारण ऑलरेडी मला पोहोचायला खूप लेट झालं होतं आणि मग तिथं सगळं माझी वाट बघत होते, त्यामुळं मी काही तिथं शूट करताना आलं, पण त्याच्या पण मी एक दोन क्लिप टाकल्यात. आणि माझा तो जो एंगेजमेंटचा जो डान्स होता तो खूप म्हणजे खूप असा फनी आहे, <laughs> ते बघून तुम्ही प्लीज हसू नका. मुलाकडले करत होते म्हणून मुलीकडल्यांना पण करायचं होतं, पण मुलीकडल्यांना फक्त धांगडधिंगा करता येतो, असं काही शांत डान्स करता येत नाही. ती पण क्लिप मी ॲड केली.
तुम्हाला कशी वाटली मला नक्की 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 कमेंट करून सांगा. आणि आजचा दिवस आहे, आज दुसरा दिवस, तिसरा दिवस आहे आज की आम्ही माझ्यासोबत नाही आहेत. काल त्यांना खूप खूप म्हणजे खूप सगळे टोटल सगळे लोक मला विचारत होते की कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत, आणि हे नव्हते, म्हणजे हे असायलाच पाहिजे होते, कारण तुम्हाला तर माहिती मी काल कशी दिसत होते, मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी तसा फर्स्ट कॉल तर त्यांना केला होता की मी कशी दिसते, ते पण बोलले छान दिसतेस. आणि मला तो माझा घागरा लग्नासाठीचा होता, पण मला लग्नात नाही घालता आला म्हणून मी काल घातला. आणि आम्हाला त्या घागऱ्यावरती चांगले फोटोज, चांगले व्हिडिओज वगैरे घ्यायचे होते, पण ते माझ्यासोबत नसल्यामुळं मला त्या गोष्टी काही करताच नाही आल्या. आज दुसरा तिसरा दिवस आहे, अजून ते येईपर्यंतच्या गोष्टी बघू अजून काय काय होतंय. चला बोलले मला त्यांनी प्रॉमिस केले की मी 15ला येतो आणि बघू आता काय होते, कारण मी खूप एक्सायटेड आहे, कारण त्यांनी मला बड्डेला गिफ्ट केली रिंग लाईट, पण मी आणखीन एकदाही यूज नाही केली. फक्त एक दोन फोटोज क्लिक केले होते, पण मी आणखी ती रिंग लाईट यूजच नाही केली, व्हिडिओज नाही काढले. मला त्यांच्यासोबत चांगले व्हिडिओज बनवायचे, कारण तुमच्या सगळ्यांच्या एवढ्या छान कमेंट येतात आमच्या व्हिडिओवरती, सगळ्यांना आमचे व्हिडिओ बघायला आवडतात आणि मोस्टली त्यांना खूप छान म्हणजे खूप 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 छान ॲक्टिंग, माझ्यापेक्षा जास्त ॲक्टिंग त्यांना जमते, पण ते थोडेसे लाजतात, त्यांना खूप फोर्स करावा लागतो व्हिडिओ काढण्यासाठी. आता आजचा चौथा, परत आज 12 तारीख आहे, 13, 14, 15, 16पर्यंत ते इथे येतील. मग 17, 18ला आराम करू आम्ही, नंतर परत आमचा नवीन परत Abhikanksha blog, Abhikanksha blogging, Abhikanksha videos, love story, ह्या अशा प्रत्येक गोष्टी कंटिन्यू आम्ही करू, आता प्रयत्न करू, कारण तुमचा खूप छान रिस्पॉन्स येतोय आणि असंच देत राहा. आणि सगळ्यांना thank you, thank you so much की तुम्ही व्हिडिओ बघताय. आणि ह्या पुढचे पण जे व्हिडिओज येतील त्यांना प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंट केलं तर मला समजेल की व्हिडिओ कसा आहे काही नाही. तुम्ही कमेंट तशी कमेंट करा, म्हणजे आमच्यात काही सुधारणा हवी असेल ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज सपोर्ट असंच करा, कारण ह्या मंथमध्ये तर असं काय आमच्याकडनं घडलं नाही की स्पेशल, पण I hope so की आम्ही पुढं करू. Thank you. आणि हा ब्लॉग बघण्यासाठी सगळ्यांचे मनापासून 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 आभार. आणि मी जो लग्नाचा ब्लॉग पण काल टाकलाय, माझ्याकडे तर छोट्या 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 क्लिप्स होत्या त्या मी ॲड केल्या, कारण बरेच जण मला इन्स्टावरती मेसेज करत होते की लग्नाचा ब्लॉग टाक म्हणून, पण लग्नाचा ब्लॉग मी कसं टाकू, मला काही म्हणजे तेव्हा तर काही केलंच नव्हतं, कारण लग्नात खूप घाई गडबड होती. पण अशाच माझ्या फ्रेंड्स लोकांनी छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या होत्या, मी त्या ॲड करून एक ब्लॉग तयार करून टाकलाय, तो पण तुम्ही नक्की बघा की आमचं लग्न कसं झालं, आमच्या लग्नात किती पब्लिक होती आणि त्या पब्लिकमुळे आमचे सोलो फोटो पण नाही झाले, कारण प्रत्येक जणाला आमच्यासोबत फोटो काढायचा होता आणि त्यामुळे आमचे सोलो फोटो खूप कमी आहेत. त्यामुळे आम्ही आता परत एकदा चांगलं रेडी होऊन आम्ही दोघं फोटो शूट करणार आहेत आणि बघू आता ते फोटोशूट करायला पण कधी टाईम भेटतोय, कारण ह्यांना तर अजिबातच टाईम नसतो. बघू ह्या पुढच्या गोष्टी कशा होत्या. आणि हा ब्लॉग बघण्यासाठी सगळ्यांच्या मनापासून आभार. Thank you so much for watching.